श्री क्षेत्र आप्पाचीवाडी येथील श्री हालसिद्धनाथ देवांनी केलेली या जगाची भाकणूक. धान्य वैरणीची इथून पुढे चोरीमारी होईल. गव्हाची पेंढी मध्यम पिकल. लाईटमुळं जनजीवन विस्कळीत होईल. पडतील पडतील दिवसा डाके दरोडे पडतील, लुटालूट होईल. कानानं ऐकशिला, डोळ्यानं बघणार नाहीसा. सूर्यचंद्राची टक्कर होऊन पृथ्वी गडप होईल. सूर्यचंद्राची टक्कर होऊन पृथ्वी गडप होईल. मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल. नदीकाठची जमीन ओसाड पडल. 12 वर्षांची मुलगी आई होईल. नीतिमत्तेचा खेळ बिघडत चाललाय. उगवत्या सूर्यालाही संकट पडलंय. पारवं फुल सुफळ जाईल, पिवळं फुल उदंड पिकल, मोलानं विकल. पांढरं फुल मध्यम पिकल, तांबडं फुल उदंड पिकल. देव धर्माला पुरावा करशिला. लुगडी घोंगडी कपडे लत्ते मनुष्याला फुकाचे होतील. मोठे लोक दारात बसतील, कामगार लोक दडून बसतील. संप हरताळाची पाळी आपल्या देशावर येईल. जंगलातील प्राणी पक्षी गावात येतील, धुमाकूळ घालतील. गावातील माणूस भित्रा होईल. अकस्मात तारा तुटतील. उगवत पेटल, मावळत विझल. आलाम दुनियेचा चौथा कोना ओसाड पडल. बैलाची किंमत बकऱ्याला येईल, बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल. कोंबडा मनुष्याच्या पाठी लागल. मांसाहारापासून मनुष्याचा रोग वाढत राहील. मनुष्याला बुद्धी जास्त असल पण आयुष्य कमी असल. 12 वर्षाचं बालपण खेळत राहील. 24 वर्षाचं तरुणपण काबाड कष्ट करल आणि 35 वर्षातच म्हातारपण येईल. मनुष्याला बुद्धी जास्त आणि आयुष्य कमी होईल. एका पुरुषाला 7-7 बायका होतील. पुरुष झाडावर चढून बसल, नवऱ्याला बायको थोबाडीत मारल. माळाची नदी नदीचा माळ होईल. नदीबाईला कुलप पडतील. नदीबाईजवळ सतपण हाय. वीजबाईचा मोठा कल्लाटा होईल. डोंगर पर्वत वाफेनं जातील. समुद्राची संपत्ती नाश पावल. स्मगलर लोकांची हत्या होईल. हिजडं नाचतील. भावाला बहीण तर सासऱ्याला सून ओळखना. शेषाच्या फडीवर धरती माता डळमळू लागली. पृथ्वीचा करार संपत आलाय. एक तारणारा कळप मारणार, कळप तारणारा एकाला हुडकून मारणार. ज्याच्या अंगी भक्ती तो सुखानं राहील. दिवसाआड दिवस पाप वाढत चाललंया. पापाचा घडा भरत आलाय. पाण्याचा बुडबुडा हाय, पाण्याचा कप विकत मिळेल. पाळी लागल, मनुष्याला 18 तऱ्हेचा आजार होईल. आड चुकल पण खेळ चुकणार नाही. डॉक्टर लोक हात टेकतीला. लाकूड सोन्याचं होईल, ताजव्यातून विकल, लाकडाची डोरली येतील. दागिने पैसे मनुष्याला घातक ठरतील. गाई म्हशीला गहू तर रेड्या पाड्याला बंद विकशिला. धर्माचं पारड वर आणि कर्माचं पारड खाली हाय. आपली जागा शेवटी 3.5 हात हाय. पाचही बोटानं धर्म करावा. धर्माची बाजू पुढे आहे. गाढवाला घोडा तर घोड्याला गाढव करशिला. उंदराला भिशिला पण वाघाला भिणार नाहीसा. चैत्राच्या महिन्यात गाई माळाला जातील, कापा कापी येईल. 9 वर्षाची मुलगी भ्रतार मागल. तांब लोखंड मोलानं विकल.
दागिने पैसे मनुष्याला घातक ठरतील. घरातून गेलेला मनुष्य परत येईल म्हणून आशा करू नका. सोने रुपये फुकाचे होईल. राजकारणात मोठा भ्रष्टाचार चालेल. राजकीय नेते कोलांट्या उड्या मारतील, स्वतःचा स्वार्थ बघतील. स्त्री वर्ग राजकारणात बाजी मारल. सत्ता संपत्तीच्या जोरावर देशाचा बाजार मांडतील. नोकर वर्ग समाज खाईल. पैसा न खाणारा माणूस देशात शोधूनही सापडणार नाही. 12 महिने लग्न कार्य चालतील. पंचलोक दोन्हीकडून लाच खाऊन भांडणं लावतील. पैशाच्या जोरावर मनुष्याला न्याय मिळणार नाही. खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं होईल. 12 कोसाला एक दिवा पेटल. महागाईचा भस्मासूर सुटल. गोरगरिबांना जगणं मुश्किल होईल. बॉम्ब स्फोट होतील. वादळ भूकंपामुळे समुद्र व देशाची उलथापालथ होईल. संपत्ती नाश पावेल. कृष्णेच्या काठावर 9,00,000 बांगड्या फुटतील. रक्ताचे पाट वाहतील. दिल्लीच्या गादीला धक्का बसल. आंतरराष्ट्रीय बाजारपेठ बंद पडल. मुस्लिम राष्ट्र अडचणीत येतील. 10 सेंटीमीटर कापड घालणारा मनुष्य देशात जन्माला येईल. शहराला लागून असलेली शहरं खेड्याप्रमाणे होतील. 12 कोसाला एक दिवा पेटल. शुगर फॅक्टरीचा मालक आणि मॅनेजर आनंदात राहील. साखरेचा भाव काही दिवस तेजीत राहील. साखरेचे पोते तेजी मंदीत राहील. गुळाचा भाव वाढत जाईल. रसायन भांड उदंड पिकल. रसाला धारण माणसाला मरण होईल. उसाचा काऊस होईल. उसाकाठी राज्या राज्यात आणि देशात मोठी आंदोलनं छेडतील. गावोगावी खेडोपाडी दंगे धोपे होऊन जाळपोळ होईल. तंबाखूमुळे घरदार बर्बाद होईल. तंबाखूची पेंढी मध्यम पिकल. तंबाखूचा भाव गगनाला भिडल. तंबाखूमुळे तरुण पिढी बर्बाद होईल. तंबाखूचा बंबाखू होईल. तंबाखूमुळे घरदार बर्बाद होईल. कळपातला बकरा कळपात लढेल. माईचं लेकरू माईला ओळखणार नाही. गाईचं वासरू गाईला भेटणार नाही. वांग्याच्या झाडाला शिडी लावशिला. चालता बोलता मनुष्याचा प्राण जाईल. उशाची भाकरी उशाला राहील. माझं माझं म्हणू नका, हे भ्रांतीचं ओझं आहे. घरातली लक्ष्मी दडून बसल. रानातली लक्ष्मी पळून खेळल. कोकणचा बसव्या सरहद्दीवर येईल. देशाचा बसव्या सरहद्दीवर येईल. दोघांची देशाच्या सरहद्दीवर टक्कर होईल. कागदाचा घोडा खूळ लावल. शेतीसाठी देशात खून पडतील. 12 बाजार मोडून एक बाजार भरल. 12 बाजार फिरून एक बसव्या मिळल. मदनाचा बैल उरपाटा फिराया लागलाया. बसव्याचं शिंगाट सोन्याचं होईल. एक औत चौघात होईल. बसव्या पालखीतून मिरवेल. बसव्या राजाची तुम्ही सेवा करशिला. छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्म घेतील. जगदुनियेत 3 राजे आहेत. पहिला राजा मेघ राजा, दुसरा बसव्या राजा आणि तिसरा कुणबी राजा.
कुणब्याच्या बाळाला माझा आशीर्वाद हाय. पाऊस पाऊस पाणी पाणी म्हणून कालवा करशिला, मेघराजानं पाप धुवून जाईल. मेघराजाची वाट बघशिला. उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा उन्हाळा होईल. शिवाजी महाराजांचा जय जयकार करावा. छत्रपती शिवाजी महाराज कोणाच्या तरी उदरी नक्की जन्माला येतील. भगवा झेंडा राज्य करील. दिल्लीच्या गादीला धक्का बसल. 9 खंड पृथ्वी, 10वा खंड काशी, 10व्या काशीत माझा दरबार हाय. करवीर काशीत माझं ठिकाण हाय. काळ्या खडकाच्या लाह्या उडतील. खडकाच्या माळाला धक्का खाशिला, धडका खाशिला. कोल्हापूरच्या गादीवर इगाळ पेटतील. कोल्हापूरच्या देवीला संकट पडलंय. रात्री 12च्या सुमारास कोल्हापूरच्या देवीच्या नेत्रातून पाणी पडतंय. परमेश्वर त्याचा न्याय निवाडा करेल. साताऱ्याच्या गादीवर फुलं पडतील. गोसाव्याची पांढर हाय. गोसाव्यांच्या पांढरीत तुम्ही एकीनं वागावं, गर्वानं वागू नये. गर्वानं वागशिला तर फसून जाशिला. गर्वाचं घर खाली हाय. मी थोर तू थोर म्हणू नका. करशिला सेवा तर खाशिला मेवा. मराठा सैनिक मृत्यूला न घाबरता छातीची ढाल करून लढतच राहील. भारतीय सैन्य दलातील खास करून मराठी सैनिक छातीची ढाल करून पाकिस्तानात घुसून भारताचा झेंडा फडकावतील, जय जयकार करतील. जाती धर्मात तेढ वाढल. कर्नाटकातील जलाशयाला भगदाड पडून चौथाई हिस्सा जलमय होईल. भाऊ बहीण विवाहबद्ध होतील. देशात जाती धर्मात तेढ निर्माण होईल. कडधान्य उदंड पिकल. देशातील पाऊसमान, पीक पाणी, व्यापारातील तेजी मंदी, नैसर्गिक आपत्ती यामध्ये बदल होतील. जगाचं मोहरलं भविष्य कठीण बनत चाललंय. मेघयान माळा आकाशाच्या फळा मेघराजा उदंड हाय. बांधाड बांध शिवाड शिव मेघाच्या पोटी आजार हाय. द्रोणागिरी पर्वतावर देव एका पायावर उभा हाय. तो दुनिया न्याहाळू लागलाय. त्याच्या मागं पुढं अंधार पडलाय. कोल्हापूरचं राजघराणं क्षत्रिय वंशाचं हाय. भोंब पुनवेला माझा सोहळा निघतोय. वाडी कुर्लीतील खडकाच्या माळाला फार वर्षापूर्वी आसन टाकलंय. वाडी कुर्लीच्या खडकावर फार वर्षांपूर्वी निशान रोवलंय. माझी विटंबना करशिला तर मातीत मिसळून जाशिला. खडकाच्या माळाला भाषण चाललंया. चिंचेच्या बनात मी खेळायला लागलोया. कारीच्या माळाला माझी विश्रांती हाय. वाडी कुर्लीच्या खडकाच्या माळावर 33 कोटी देवांचा दरबार भरलाय. कांबळ्याच्या खोळात फुलांच्या माळात पृथ्वीची घडामोड करत बसलोया. पिवळ्या भस्माचा महिमा वाढत चाललाय. तिरुपती बालाजीचा येथे अवतार आहे. कुर्ली आप्पाचीवाडी तीर्थक्षेत्र प्रति शिर्डी होईल. वाडी कुर्लीच्या आगारात नाथांचा दरबार भरलाय. हालसिद्धनाथांचा त्रिभुवननाथ जय जयकार चाललाय. हालसिद्धनाथांची पुण्यभूमी पवित्र हाय. वाडी कुर्लीच्या सानिध्यात फूट पाडशिला तर यमपुरीला जाशिला. धर्माच्या गादीला रामराम करा. पिंजऱ्यातला राघू भाषण करील. पहिला मोगरा धोपून जाईल, दुसरा मोगरा मध्यम राहील, उड्डाण मारल, तिसरा मोगरा राज्य करल. तुम्ही बघाल अश्विनी भरती कात्या कृतिका रोहिणी मृगाच्या बनी सरती रोहिणी निघता मिरग मिरवल मिरवल कुरी कोकण भागात मिरवल. रोहिणीचा पेरा जसा काय मोत्यांचा तोरा, साधल तो साधल, हातात भाकरी खांद्यावर चाबूक राहील. सरता मिरग निघता आर्द्रा मध्यम फाट्याचा पेरा होईल. सरता आर्द्रा निघता तरणा आलम दुनियेचा पेरा होईल. कुरी धाऱ्याला बसल. वैरण सोन्याची होईल. रोहिणीची पेरणी त्याला हादग्याची पुरवणी होईल. देवयान धान्य मध्यम पिकल, राजयान धान्य उदंड पिकल. धोरण धोरण जगाचं मरण होईल. खळ्याच्या काठी तीन मापटी म्हणता शेरावर येईल, शेर म्हणता मापट्या चिपट्यावर येईल. खरीप बोरीप बहुत उदंड पिकल, जमिनीतील धान्य बहुत बेमान हाय. तांबडी रास मध्यम राहील, काळी रास सुफळ जाईल, पांढरी रास उदंड पिकल. गोरगरिबांचा पुरावा करील. तांबडी कळी मध्यम पिकल, ताजव्यातून विकल. धान्य दारात वैरण कोण्यात होईल, वैरण सोन्याची होईल, सांभाळून राहावा. राजकीय लोक सत्तेसाठी भांडतील. सीमा प्रश्न राज्यकर्त्यांच्या चर्चेत राहील. सीमा भागात मोठा गोंधळ माजल. निपाणी भागात अतिरेकी मोठ्या प्रमाणात गोंधळ घालतील. होईल होईल जाळपोळ होईल, फायरिंग होईल. दुधाच्या भांड्यानं आणि उसाच्या कांड्यानं गावोगावी राज्याराज्यात राजकारणाला कलाटणी मिळेल. राजकीय लोक सत्तेसाठी भांडून खेळतील. गाई म्हशींचा भाव वाढत राहून गगनाला भिडल. ऊसाचा भाव वाढत राहील. सोनं जरी काठी नेशिला, 17 गाठीचा सदरा मिळेल. मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल. सरकी फुकाची मेंढी मोलाची होईल. जगदुनियेत नवल होईल. मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल. चाललंय चाललंय मोहरलं भविष्य चाललंय, जगात त्याची कीर्ती वाढल. मेंढीच्या मेंढक्याला माझा आशीर्वाद हाय. मेंढी माऊली सुखाची सावली होईल. मेंढीच्या जीवावर मेंढका सुखी राहील. मेंढीबाईला कलम जडल. मेंढीपासून वेगळी पैदास निर्माण होईल. मेंढी सोन्यापेक्षा पिवळी होईल. मेंढी म्हणून धनगराचं बाळ अस्वलाला मिठी मारल.